शिवापडाला सुंदर गाडी सेमीला पास गेली. दादाला ढवळकरांच्या त्याबद्दल दादाला 300 रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना 200 बक्षीस आलं. दादा ढवळकर आपलं बक्षीस घेऊन जा.
सुटला गाडी क्रमांक 25 सुटला. गाडी क्रमांक 25 पळतो या मैदानातला. 25 मध्ये 5 जण पळतायत. त्यामध्ये इकडं 2 वरती मलवडी, 3 नंबर वरती वांजोळी, 4 नंबर वरती नातेपुते, 5 नंबर वरती आर्वी आणि 6 नंबर वरती उपळकरांची गाडी. अतिशय सुंदर. गाडी क्रमांक 25 चा निकाल. आज क्रमांक 4 वर धावली गाडी आहे चौडेश्वर वसर नागठाणे सर्जा सरदार ग्रुप बोरगाव, श्री क्षेत्र भरतगाव, हॉटेल सागर नातेपुते, डॉक्टर बल्लाळ सर सातारा या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. या माग 26 लावून घ्या. 1 मुकुंदराज प्रसन्न संस्कृती पाटील शाळगाव, 2 जानवान प्रसन्न योगीराज आणि सर्जा.